नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड प्रवेश प्रक्रिया जी यावर्षीची आहे, तर या संदर्भात दरवर्षीप्रमाणे परिपूर्ण माहिती व्हिडिओ देण्याचं काम आपल्या चॅनलवरती केलं जातं. काही कॅन्डिडेट आहेत तर त्यांनी आपल्याला संपर्क साधला यूट्यूब चॅनलवरती किंवा सोशल मीडियावरती त्यांना लिंक सापडल्या की बी एडची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. अशा कॅन्डिडेटने आम्हाला कॉन्टॅक्ट देखील केला, परंतु आपण त्यांना सांगितलं की अजून बी एडची जी कॅप प्रोसेस आहे ती सुरू झालेली नाही आहे. आपण सांगितलंच होतं की साधारणतः जून महिन्याच्या एंडिंगपर्यंत ही प्रोसेस आहे ती सुरू होण्याची शक्यता आहे. याचा शेड्यूल येतं आणि त्यानंतर कॅप प्रोसेस सुरू होते. त्यामुळे अनेक जे विद्यार्थी आहेत चुकीची माहिती पाहत आहेत त्यांना एकच विनंती आहे, अजून बी एडची कॅप प्रोसेस आहे सुरू झालेली नाही आहे. अपेक्षित धरूया की याच आठवड्यामध्ये कॅप प्रोसेसचं शेड्यूल येईल, सर्वप्रथम कॉलेज नोंदणी होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म जो आहे तो भरण्यासाठीची मुभा दिली जाते. साधारणतः पंचवीस दिवस जो फॉर्म भरण्याचा कालावधी असतो, जास्त कालावधी दिला जातो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं आणि मेरिट लिस्ट आणि कॅप राऊंड साधारणतः एक ते तीन कॅप राऊंड होतात. अशी ही प्रोसेस मोठी असते. त्यामुळे अजून तरी कॅप प्रोसेस सुरू झाली नाही आहे. संपूर्ण वेळापत्रक आल्यानंतर परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे बी एड करणार आहेत, सी ई टी दिलेली आहे, बी एड कॅप प्रवेश जी आहे प्रोसेस, तर याच्या प्रतीक्षेत आहेत, यांना एकच विनंती, प्रतीक्षा करा, लवकरच या संदर्भातली माहिती पोर्टलवरती प्रसिद्ध केली जाईल. माहिती आल्यानंतर परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.